पाहिजे.
ये सर, या, ये पूरा ये पूरा सो गया, पानी है यहाँ पर बहुत सारा.
सो गया है. पानी है.
सर, एक मिनट आगे आ जाओ थोड़ा सा. ये तरफ ये ये जो बोझे ना ऊपर में, उधर दिखा, उधर उधर वो देखो, पूरे यहाँ निकाले पानी से पूरे, ये पूरे आखिर तक.
गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री इंद्रनीलजी नाईक यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या धान पिकाच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्हा दौरा केला. यावेळी त्यांनी तिरोडा तालुक्यातील काचेवानी आणि बिरसी तसेच विहीरगाव येथील शेतजमिनीवर जाऊन प्रत्यक्ष नुकसानीचा आढावा घेतला. याप्रसंगी माजी आमदार श्री राजेंद्रजी जैन, आमदार श्री राजकुमारजी बडोले, आमदार श्री विजयजी रहांगडाले, आम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री प्रेमकुमारजी रहांगडाले, राजेशजी तुरकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिरोडा तालुका अध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य जगदीश(बालू) बावनथडे, धानसिंगजी बघेले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गोंदिया जिल्हा महासचिव, लाखेगावचे सरपंच भास्करजी जुन्नेवार, बिरसीचे उपसरपंच श्यामाभाऊ शरणागत, सुनीलजी मेश्राम, सरपंच सुकडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तिरोडा तालुका उपाध्यक्ष अजयजी बारापात्रे, तालुका महासचिव मुन्नालालजी पिंजाडे, प्राध्यापक खिमेंद्रजी चौधरी, निमगाव इंदोऱ्याचे उपसरपंच कृष्णकुमारजी चौधरी, कार्यकर्ता विजयजी बारापात्रे, युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिडो तिरोडा तालुकाध्यक्ष खुमेंद्रजी विक्की रहांगडाले, टेकलालभाऊ सोनवाने लाखेगाव, पत्रकार सोनूभाऊ टेंभेकर, माजी युवक अध्यक्ष देवेंद्रजी चौधरी आदी मान्यवर आणि पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी उपस्थित असलेले माजी आमदार राजेंद्र जैन यांनी पालकमंत्री महोदयांना धान पिकाच्या झालेल्या नुकसान नुकसानीशी प्रत्यक्ष अवगत करून दिले. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की त्यांचे तिरोडा तालुक्यावर विशेष प्रेम असून या ठिकाणचा शेतकरी खूप हवालदिल झाला आहे आणि अशा या संकटसमयी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी असे त्यांनी याप्रसंगी आवर्जून सांगितले. पालकमंत्री महोदयांच्या या महत्त्वपूर्ण दौऱ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तिरोडा तालुकाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य श्री जगदीश(बालू) बावनथडे यांची भूमिकासुद्धा अत्यंत निर्णायक ठरली. काचेवानी, बिरसी आणि विहीरगाव येथे पालकमंत्री नुकसानीची पाहणी करत असताना शेतकऱ्यांचे सच्चे प्रतिनिधी म्हणून बावनथडे यांनी धाडसाने त्यांच्या समस्या मांडल्या. कोणतीही शासकीय औपचारिकतेची वाट न पाहता त्यांनी तातडीने सरसकट नुकसान भरपाई देण्याचे देण्याच्या मागणीचे निवेदन पालकमंत्री श्री इंद्रनीलजी नाईक यांना सुपूर्द केले. शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी नुसती पाहणी नव्हे, तर तातडीची आणि सरसकट मदत आवश्यक आहे, हा निर्भीड संदेश त्यांनी पालकमंत्र्यांपर्यंत पोहोचविला. श्री बावनथडे यांनी केवळ निवेदन देऊन थांबले नाही, तर अवकाळी पावसाने झालेले अतोनात नुकसान आणि त्यामुळे शेतकऱ्यांवर आलेले आर्थिक संकट याची जाणीव पालकमंत्र्यांना करून दिली. त्यांच्या या तडाखेबंद भूमिकेमुळे तिरोडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी सतत लढणारा नेता म्हणून जगदीश बावनथडे यांचा दबदबा पुन्हा एकदा सिद्ध झाला.
कारण की आम्ही परिस्थिती काय सांगणार सीएम साहेब, ते डोळ्यांनी बघितलं, बरोबर आहे, आणि ती भयावह आहे. काही अशी काही चांगली परिस्थिती कुठेच नाही आहे.
साहेबांनी पूर्ण दौरे केले, त्यांना माहिती आहे, तुम्ही स्वतः बघितलं.
माहिती आहे मला, माहिती आहे, माहिती आहे.
आता तिथं काशीवाणीला बघितलं, इथं इथं जवळच्या तिरोळा तिरोळ्याच्या सगळे.
तिकडे आहे ना, चांगलं आहे ना मग.